नवापूरच्या विकासाचा आधारस्तंभ ढासळला, एका झंझावाती पर्वाचा अंत. खानदेशाचे लोकनेते सुरूपसिंग नाईक यांचे दुःखद निधन. नवापूर विधानसभा मतदारसंघाचे 4 दशके नेतृत्व करणारे, आदिवासी जनतेच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणारे ज्येष्ठ लोकनेते व माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग हिऱ्या नाईक यांचे वयाच्या 88व्या वर्षी वार्धक्याने व दीर्घ आजाराने नवापूर येथे उपचारादरम्यान आज दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने खानदेशच्या राजकारणातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि गोरगरीब वंचित जनतेचा हक्काचा आधारवड हरपला असून संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. सन 1978 पासून तब्बल 40 वर्षांहून अधिक काळ नवापूरच्या मातीशी एकनिष्ठ राहून त्यांनी या भागाच्या विकासाचा भक्कम पाया घातला. रस्ते, शिक्षण, आरोग्य, आदिवासी विकास आदी क्षेत्रात त्यांनी दूरदृष्टीने घेतलेले निर्णय आजही मार्गदर्शक ठरत आहेत. ते केवळ आमदार किंवा मंत्री म्हणून नव्हे, तर सर्वसामान्य जनतेचे दादासाहेब म्हणून ओळखले जात होते. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अनेक खात्यांचे कॅबिनेट मंत्रिपद भूषवलेले सुरूपसिंग नाईक हे पक्के गांधी परिवाराचे समर्थक म्हणून ओळखले जात होते. 1985 पासून ते सातत्याने विधानसभेत पोहोचले. 2009मध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर 2012च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा जिंकून येत त्यांनीही शेवटची विधानसभा निवडणूक लढवली होती. नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल भागाला काँग्रेसचा अभेद्य किल्ला बनविणारे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांचे आज वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून मुंबईत नवापूर नजीकच्या गुजरातमधल्या बारडोली येथील गांधी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. त्यानंतर नवापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांचा जन्म 10 सप्टेंबर 1938 साली नवापूर तालुक्यातील नवागाव या आदिवासी लोकवस्तीच्या लहानशा गावात झाला. आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात सुरूपसिंग नाईकांनी 1962मध्ये नवापूर तालुक्यातील सुकवेल ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदापासून सुरू केली. 1965 साली ते धुळे जिल्हा परिषदेत सदस्य म्हणून निवडून आले. 1972 साली नवापूर विधानसभा मतदारसंघात 11 मार्च 1972 साली मोठ्या मताधिक्याने निवडून आले. आणीबाणीच्या काळात त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून मार्च 1977 साली प्रथमच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळाले. मात्र आणीबाणीनंतर 1980 साली त्यांचा मोठा मताधिक्याने विजय झाला आणि ते लोकसभेत पोहोचले.
मात्र इंदिरा गांधींनी त्यांच्यातील प्रतिभा ओळखून त्यांना खासदार असताना 25 सप्टेंबर रोजी 1980 महाराष्ट्र शासनाचे कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. प्रथमच मंत्री झाल्यावर त्यांना समाज कल्याण व आदिवासी विकास खाते देण्यात आले. तेव्हापासून 2009 पर्यंत सातत्याने ते नवापूर मतदारसंघातून विधानसभेत पोहोचले. या कालावधीत आदिवासी विकास, समाज कल्याण, सार्वजनिक बांधकाम, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क, वन व बंदरे अशा अनेक महत्त्वपूर्ण खात्यांचे मंत्रिपद त्यांनी भूषविले. 2009मध्ये डॉक्टर विजयकुमार गावित यांचे बंधू शरद गावितांनी त्यांचा पहिल्यांदा पराभव केला. मात्र पराभवाने न खचता, न थकता त्यांनी जिद्दीने लढा देत 2014मध्ये शरद गावितांनाच पराभूत करत ते पुन्हा विधानसभेत पोहोचले. 2009मध्ये राजकीय समीकरणे बदलली असली तरी जनतेच्या मनातील त्यांचे स्थान कधीही कमी झाले नाही. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि निस्वार्थ जनसेवेचा वारसा त्यांनी आयुष्यभर जपला. मात्र वाढतं वय लक्षात घेता पुढे 2019 आणि 2024मध्ये त्यांचे चिरंजीव शिरीष नाईक काँग्रेसच्या माध्यमातून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. आपल्यातील शैक्षणिक दृष्टी जोपासत त्यांनी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून नवापूर तालुक्यात मोठ्या शिक्षण संस्थेचे जाळे विणले. सहकारातून समृद्धी हे ध्यानात ठेवत त्यांनी आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे याची पायाभरणी केली. आज धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या अनेक योजना आणि विकास कामांमध्ये त्यांचा महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. तर या दोन्ही जिल्ह्यातील अनेक नामवंत नेते घडविण्यात देखील त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या पश्चात दोन पत्नी, दोन मुली, पाच मुले, नातवंडे, जावई असा मोठा परिवार आहे. त्यांचे चिरंजीव शिरीष नाईक हे नवापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर सून रजनी नाईक यांनी देखील नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपद भूषविले आहे. त्यांचे चिरंजीव असलेले अजित नाईक आणि दीपक नाईक हे देखील नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले आहेत. नवापूरच्या डोंगरदऱ्यातून घुमणारा आदिवासींचा बुलंद आवाज आज शांत झाला असून त्यांच्या निधनाने एका झंझावाती पर्वाचा अंत झालाय. लोकनेते सुरूपसिंग नाईक यांच्या जाण्याने जनसेवेचा एक आदर्श मार्गदर्शक आपल्यातून निघून गेलाय. त्यांच्या कार्याचा ठसा नवापूरच्या इतिहासात अजरामर राहील. काँग्रेसचे ज्येष्ठ दिवंगत लोकनेते सुरूपसिंग नाईक साहेब यांच्यावर उद्या गुरुवारी 11 वाजता अंत्यविधी नवागाव येथील राहत्या घरापासून निघणार आहे. खानदेशाचे लोकनेते सुरूपसिंग नाईक साहेबांना नजरबाज न्यूज समूहातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
आज रोजी नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं. नाईक साहेब एक खूप मोठी व्यक्ती होती. ती समाजासाठी आणि काँग्रेस पक्षासाठी आणि या राज्यासाठी आणि देशासाठी एक महत्त्वाची व्यक्ती होती. ती आज आपल्याला सोडून गेलेली आहे आणि ती जी पोकळी निर्माण झालेली आहे ती खूप मोठी पोकळी आहे आणि ती पोकळी भरणं कठीण आहे. पण नाईक साहेब त्यांची जे चिरंजीव वगैरे आहे, त्यांचे कुटुंब आहे, त्यांची प्रेरणा घेऊन पुढे चालतील असं मला वाटतं. आणि नाईक साहेब गेल्यानंतर हे खूप मोठी पोकळी निर्माण झाली, खूप मोठं दुःख झालं. त्याच्यात आम्ही सर्व गावित परिवार सहभागी आहे आणि आज नाईक साहेब गेल्यानंतर नाईक साहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करतो.